श्री सिद्धेश्वर यात्रेतील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा दिवे लावण्याचा पाच दिवसांचा धार्मिक विधी सालाबादप्रमाणे यंदाही मानकरी कैलासवासी भीमाशंकर बाबूराव धुम्मा यांच्या वाड्यात मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
सोलापूरचं ग्रामदैवत, लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेतील परंपरागत धार्मिक विधींना विधिवत सुरुवात झाली आहे. यात्रेच्या पहिल्याच टप्प्यात शहरात भक्तिमय वातावरण पसरलं असून प्रत्येक घर, वाडा आणि मंदिरातून श्री सिद्धरामेश्वर महाराज की जयचा जयघोष ऐकू येत आहे. यात्रेतील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा दिवे घालण्याचा पाच दिवसांचा धार्मिक विधी सालाबादप्रमाणे यंदाही मानकरी कैलासवासी भीमाशंकर बाबूराव धुम्मा यांच्या वाड्यात मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. गुरुवारी आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळपासूनच वाड्यात भाविकांची गर्दी उसळली होती. या विधीप्रसंगी प्रथम श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या प्रतिमेची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू आणि वीरेश स्वामी यांची पाद्यपूजा करून त्यांना मानाचा आहेर देण्यात आला. मंत्रोच्चार, आरती, दिव्यांचा प्रकाश आणि भक्तांच्या उपस्थितीमुळं संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. या पवित्र सोहळ्याला बाबूराव धुम्मा, स्वाती धुम्मा, प्रशांत धुम्मा, अभिराज धुम्मा, आदित्य धुम्मा, यशराज धुम्मा, विराज धुम्मा यांच्यासह सुनीता इंडी, प्रथमेश इंडी, प्रतीक इंडी आणि श्रेया इंडी यांची आवर्जून उपस्थिती होती. सर्व मानकरी आणि कुटुंबियांनी परंपरा जपत विधी अत्यंत शिस्तबद्ध आणि भक्तिभावानं पार पाडले. येत्या काही दिवसात गड्डा यात्रा, पालखी सोहळा आणि इतर धार्मिक कार्यक्रमांमुळं संपूर्ण शहर भक्तिमय वातावरणात रंगणार आहे. श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र. सोलापूरच्या धार्मिक परंपरेचा मान उंचावणारा हा सोहळा यंदाही भक्तांच्या मनात श्रद्धेचा दीप उजळवून गेला आहे.